श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपली किंमत वाढवण्यासाठी काही गुप्त नियम आहेत ते बघूयात. चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालावे. बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालूनच बोलावे. आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. स्वतःला हमेशा मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना हमेशा समाजाकडून नाकारलेच जाते. प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. प्रत्येक वेळी असे काम करा जी इतर लोक करू शकत नाहीत. एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर ती पुन्हा समजून घ्या. जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊन देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. आपल्या आवाजात थोडा गोडवा आणि विनाकारण बोलू नका, गरज असेल तरच बोला. असं केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही देखील वेळ द्या. तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असे नाही. सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्यांच्या चांगल्या कामाची प्रशंसा जरूर करा. आपल्या शब्दावर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा तुम्ही स्वतः प्रयत्न करा. आपल्या कार्यात हमेशा पुढे राहा. आपल्या कार्यात तुम्ही एक्सपर्ट राहा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेतलेली आहे. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.